जर रिव्हर्स घ्यायला अगदीच नवखे असाल तुम्ही तर आपल्या घरातला एक माणूस रिव्हर्स घेताना मागे उभे करा. आता गिअर अडकतोय बघा, रिव्हर्स पडत नाही व्यवस्थित. ठीक आहे, हा ॲक्सिलेटर आहे राईटवाल्या पायात, मध्ये ब्रेक आहे लेफ्टवाल्या पायात क्लच. परफेक्ट ह्या पॉईंटला थांबलोय, ह्या कॉर्नरला भिंतीचा एंड दिसायला लागलाय. आता गाडी माग घ्यायला लागलोय मी, क्लच. आता स्टेअरिंग पूर्ण लेफ्ट साईडला फिरवलेलं आहे भिंतीचा. रिव्हर्स गिअर घेताना आपल्याला चार गोष्टी प्रामुख्याने करायच्या, त्या कुठल्या? आता दुसरा पॉईंट तुम्हाला काय करायचा आहे, माझा उजवा हात बाहेर आहे, मुंडी बाहेर आहे आणि लेफ्ट हँड. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं DhanashriDrivingSchool सांगलीमध्ये. तर आज आपण शिकणार आहे गाडी रिव्हर्स घेण्याची सोपी आणि साधी आणि सरळ पद्धत. ह्याच्यामध्ये आपण बघणार आहे की रिव्हर्स नेमका कोणत्या पद्धतीने घ्यायचा किंवा रिव्हर्स घेण्याची एकदम सोपी पद्धत कुठली. बऱ्याच वेळा मित्रांनो आपला प्रॉब्लेम असा होतो की आपल्या ड्रायव्हिंग सीट असतं राईट साईडला, त्यामुळे राईट साईडचा रिव्हर्स घेणं आपल्यासाठी अगदी सोपं असतं. पण हीच पद्धत ज्यावेळी लेफ्ट रिव्हर्स घ्यायची येते त्यावेळी थोडं आपलं कन्फ्युजन होतं आणि हे कन्फ्युजन काढण्यासाठी एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर आपल्याला रिव्हर्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे, तर हा रस्ता बघताय तुम्ही, बरोबर आहे. तर ह्या रस्त्यावरून गाडी आहे अशी पुढे नेऊन लावायची आपल्याला आणि हे आपलं घर आहे, आपल्याला इथं गाडी आतमध्ये पार्क करायची आहे. तर हा बोर्ड दिसतोय तुम्हाला, हा बोर्ड जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर बघा तुम्ही, गाडी आहे अशी पुढे तोंड करून लागणार आहे आणि आपण रिव्हर्स घ्यायचा तो लेफ्ट साईडचा रिव्हर्स घ्यायचा आहे. आता तो कशा पद्धतीने घ्यायचा आहे हेच आपण इथं शिकणार आहे. तर गाडी रिव्हर्स घेण्याआधी रिव्हर्स गिअर कशा पद्धतीने टाकायचा हे आपण पहिल्यांदा शिकून घ्यायचं आहे. पण त्याच्याही आधी गाडी रिव्हर्स घ्यायच्या आधी तिन्ही मिरर व्यवस्थित पद्धतीने सेट केलेले आहेत का नाही हे बघणं आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. जर आपण मिरर व्यवस्थित सेट केला नाही तर आपल्याला मागची बाजू व्यवस्थित दिसणार नाही आणि मागची बाजू व्यवस्थित दिसली नाही तर गाडी आपल्याला शोधावी लागेल नेमकी गाडी कुठं जाईल. आणि गाडी जर शोधायला लागली तर तुम्हाला पाहुणे शोधत येतील वॉर्डमध्ये. ठीक आहे, त्यासाठी या चुका आपण करायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिलं मिरर सेट करून घ्यायचं. मिरर सेट केल्यानंतर दुसरं काम येतं ते म्हणजे गाडीच्या चारही बाजूने आपल्याला गाडी कव्हर करून घ्यायची. म्हणजे काय, येणाऱ्या अडचणी. आता आपल्याला गाडी रिव्हर्स लावायची आहे तिथं आणि तिथून आत घ्यायची आहे रिव्हर्समध्ये. ठीक आहे, तर येणाऱ्या अडचणी कुठल्या आहेत, म्हणजे वाटेत गटर वगैरे आहे का, किंवा ड्रेनेजचं काम कुठं चालू आहे का, किंवा रस्त्यामध्ये खड्डे कुठं आहेत, स्पीड ब्रेकर कुठं आहेत, किंवा येणारी वाहतूक वर्दळ, ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करत आपल्याला रिव्हर्स घ्यायचं आहे. त्यासाठी एकदा गाडीच्या चारही बाजूने फिरून रिव्हर्स घेण्यासाठी जागा योग्य आहे का नाही ते बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपलं तिसरं काम येतं, जर रिव्हर्स घ्यायला अगदीच नवखे असाल तुम्ही तर आपल्या घरातला एक माणूस रिव्हर्स घेताना मागे उभे करा, जेणेकरून तुम्हाला तो सपोर्ट करेल. अशा पद्धतीने रिव्हर्स घेतला तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण गाडीच्या आतमधून कोणत्या कोणत्या गोष्टी कव्हर करायच्या त्या बघूया. तर रिव्हर्स घेताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रिव्हर्स घेतानाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपली म्युझिक सिस्टीम जर चालू असेल तर ती म्युझिक सिस्टीम सगळ्यात पहिले आपल्याला बंद करायची आहे. हे सगळ्यात पहिलं झालं आपलं काम. दुसरं त्याच्यानंतरचं काम येतं ते म्हणजे जर आपल्या विंडो ग्लासेस वरती असतील, आता ही विंडो ग्लास वरती आहे, वर असताना विंडो ग्लास रिव्हर्स घ्यायचा नाही. रिव्हर्स घेताना नेहमी नौके असाल तुम्ही तर विंडो ग्लासेस खाली करूनच रिव्हर्स घ्यायचा आहे, जेणेकरून मागून एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते. कधी कधी निसर्ग सुद्धा आपल्याला मदत करतो बरं का अशा वेळी. त्यासाठी काय करायचं, विंडो ग्लासेस खाली ठेवायचा आहे. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, विंडो ग्लासेस खाली केल्यामुळं आपला जो ए सी सिस्टीम आहे तो जर चालू असेल तर ए सी सिस्टीम ऑफ करायचा आहे. आता हा ऑन आहे, आपण काचा खाली घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ए सी ऑफ करायचा आहे आणि मगच रिव्हर्स घ्यायचा आहे. आता उरला त्यातला चौथा पॉईंट, तो महत्त्वाचा आहे. जर समजा तुम्ही रिव्हर्स घेत असाल आणि रिव्हर्स घेताना हा गिअर अडकत असेल, आता गिअर अडकतोय बघा, रिव्हर्स पडत नाही व्यवस्थित, ठीक आहे. हा होता फर्स्ट गिअर, आपण घेतला रिव्हर्स गिअर, ठीक आहे, रिव्हर्स गिअर अडकतोय. तर अशा वेळी काय करायचं, परत एकदा फर्स्ट गिअर घ्यायचा आणि मग रिव्हर्स गिअर घ्यायचा. हा पडला रिव्हर्स गिअर. ओके, परत एकदा दाखवतो बघा. समजा तुम्ही रिव्हर्स गिअर घेत असाल आणि रिव्हर्स गिअर अडकत असेल तर काय करायचं, फर्स्ट गिअर घ्यायचा, न्यूट्रल करायचा आणि रिव्हर्स गिअर घ्यायचा. रिव्हर्स गिअर व्यवस्थित पडतो. मोस्टली हा प्रॉब्लेम मारुतीच्या गाड्यांना येतो, ठीक आहे. आता आपण पुढं कंटिन्यू करूया. आता मी तुम्हाला दाखवणार आहे गाडी पुढे नेऊन उभी करणार आहे आणि तिथून रिव्हर्स घेणार आहे. तो कशा पद्धतीने घेतला हे नंतर मी कंटिन्यू सांगणार आहे. ही केली गाडी चालू आहे, अशी मी गाडी पुढे घेतोय आता हळूहळू. तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, हा ॲक्सिलेटर आहे राईटवाल्या पायात, मध्ये ब्रेक आहे, लेफ्टवाल्या पायात क्लच आहे. हा क्लच आहे, हा ब्रेक आहे, ॲक्सिलेटर आहे. रिव्हर्स घेताना कधी ॲक्सिलेटर द्यायचा नाही आपल्याला, आपला पाय कंपल्सरी ब्रेकवरती पाहिजे, ठीक आहे. आता उजवा पाय मी ब्रेकवरती ठेवलाय आणि डावा पाय क्लचवरती आहे. रिव्हर्स घेण्याची एकदम सोपी पद्धत, हा क्लच दाबायचा आहे पूर्ण, ब्रेकवरती पाय तसाच ठेवू द्यायचा, हा पाय ॲक्सिलेटरवरती नको आहे किंवा खाली नको आहे, हा पाय कंपल्सरी ब्रेकवरती. एकदम सावकाश क्लच सोडायचा रिव्हर्स गिअरला. गाडीने पिकअप घेतली, परत क्लच दाबायचा आहे, परत क्लच सावकाश सोडायचा आहे, परत पिकअप घेतली, परत क्लच दाबायचा आहे, परत क्लच सोडायचा आहे, परत क्लच दाबायचा आहे, परत क्लच सोडायचा आहे, पिकअप घ्यायचा आहे, पिकअप घालवायचा आहे, पिकअप घ्यायचा आहे, पिकअप घालवायचा आहे. आणि जिथं तुम्हाला गाडी थांबवायची आहे तिथं क्लच दाबायचा, ब्रेक दाबायचा. विदाऊट क्लच रिव्हर्स गिअरला कधीही ब्रेक दाबायचा नसतो. काय करायचं आहे, जिथं तुम्हाला गाडी थांबवायची आहे, हा घेतलेला आहे पिकअप, क्लच दाबला, ब्रेक दाबला, गाडी पूर्ण थांबवली. आता हीच पोझिशन मी तुम्हाला बाहेरनं दाखवतो, नेमकी गाडीची पोझिशन काय राहते हे करताना.
आता मी परफेक्ट ह्या पॉईंटला थांबलोय. ह्या कॉर्नरला भिंतीचा एंड दिसायला लागलाय, म्हणजे ह्या रस्त्याचा एंड आहे तो. ठीक आहे, आता ह्या पॉईंटला मी स्टेअरिंग पूर्ण फिरवतोय, स्टेअरिंग पूर्ण फिरवतोय, इन शॉर्ट चाकं पूर्ण लेफ्ट साईडला करून घेतोय. हे स्टेअरिंग पूर्ण जोपर्यंत एंड होत नाही स्टेअरिंगचा, हा एंड झाला, चाकं पूर्ण लेफ्ट साईडला फिरलेले आहेत. ओके, आता नेमकं इथं काय पोझिशन होतं हे मी तुम्हाला उतरून दाखवतो. ठीक आहे, स्टेअरिंग पूर्ण एका साईडला फिरवलेलं आहे. आता बघा, हा भिंतीचा एंड आहे. हा बरोबर, मी काय केलंय, ड्रायव्हिंग सीटवर बसल्यानंतर भिंतीचा एंड बघितलेला आहे. आता इथून मला गाडी रिव्हर्समध्ये मागे घ्यायची आहे. पूर्ण गाडीची चाकं फिरवलेली आहेत मी. आता बघा, ह्याच पोझिशनमध्ये नजरेने तुम्ही एक लाईन आखून घ्या, तुमच्या लक्षात येईल. बघा, गाडी आहे अशी ज्यावेळी मागे येईल, हा बघा हा अँगल आहे, हे गाडीचं बॅक साईडचं चाक आहे, हे बरोबर असं येईल, बरोबर असं येईल, बरोबर हे अंतर सेम राहिले बघा. परत असं येईल, सेम अंतर आहे बघा. परत असं येईल, सेम अंतर आहे. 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 आता गाडी माग घ्यायला लागलोय मी. क्लच जरा सोडलो, जरा दाबलो, जरा सोडलो, जरा दाबलो, जरा सोडलो, जरा दाबलो, जरा सोडलो, जरा दाबलो. स्टेअरिंग अजिबात हलवत नाही आहे बघा मी. कधीपर्यंत हलवत नाही आहे, मला तो भिंतीचा पॉईंट शोधायचा आहे. ठीक आहे, थोडीशी थांबवलो गाडी, परत थोडी माग घेतलो. कसं माग घेतोय मी, क्लच जरा सोडतोय, परत क्लच दाबतोय, परत क्लच सोडतोय, परत दाबतोय, परत क्लच सोडतोय, परत क्लच दाबतोय. हा भिंतीचा पॉईंट आला बघा, हा भिंतीचा पॉईंट दिसतोय तुम्हाला. ठीक आहे, एक दोन मिनिटं थांबा. बघा भिंतीचा पॉईंट बघा, तो परफेक्ट दिसतोय तुम्हाला. ह्या खिडकीच्या एंडला हा भिंतीचा पॉईंट दिसला तुम्हाला की ह्या पॉईंटला गाडी थांबवायची आहे. आता तो एक्झॅक्ट कुठला पॉईंट आहे हे मी तुम्हाला बाहेरून दाखवतो. ह्या पॉईंटला आपल्याला काय करायचं आहे तर स्टेअरिंग पूर्ण लेफ्ट साईडला फिरवून घ्यायचं आहे. आता हे स्टेअरिंग पूर्ण लेफ्ट साईडला फिरवलेलं आहे, भिंतीचा तो अँगल पकडलेला आहे, म्हणजे रस्त्याचा एंड पकडलेला आहे. आता हळूहळू मी क्लच सोडतोय, परत क्लच दाबलो, परत क्लच सोडलो, परत क्लच दाबलो, परत क्लच सोडलो, परत क्लच दाबलो, परत क्लच सोडलो, क्लच दाबलो. आता हे करताना तो भिंतीचा पॉईंट संपलाय, म्हणजे लेफ्ट साईडचं काम आपलं संपलेलं आहे. आता माझं लक्ष पूर्ण राईट साईड मिररमध्ये आहे. ठीक आहे, क्लच सोडलो, दाबलो, क्लच सोडलो, दाबलो, क्लच सोडलो, दाबलो, क्लच सोडलो, दाबलो. कंटिन्यू माझं मी स्टेअरिंग अजिबात हलवत नाही आहे बघा. कधीपर्यंत, जोपर्यंत माझी गाडी रस्त्याला पॅरलल होत नाही तोपर्यंत फक्त क्लचचं काम चालू आहे. ब्रेकवरती पाय आहे, ॲक्सिलेटर कुठेही देत नाही आहे, स्टेअरिंगसुद्धा हलवत नाही आहे. बघा ही लागली रस्त्याला पॅरलल, तुम्ही बघू शकता बघा रस्त्याला पॅरलल आहे. राईट साईड मिररमध्ये सुद्धा मला, सॉरी लेफ्ट साईड मिररमध्ये सुद्धा रस्ता क्लिअर दिसतोय, राईट साईड मिररमध्ये सुद्धा रस्ता क्लिअर दिसतोय. आता मी इथं काय करतोय, स्टेअरिंग दोनदा सरळ करतोय, एक दोन. चाकं सरळ झाली का बघा. आता मी गाडी घ्यायला फ्री झालो. परत मला सेम तेच करायचं आहे, स्टेअरिंग हलवायचं नाही आहे, फक्त क्लच जरा सोडला दाबला, सोडला दाबला, सोडला दाबला. एकदा लेफ्ट साईड मिररमध्ये बघतोय, एकदा राईट साईड मिररमध्ये बघतोय, एकदा लेफ्ट साईड मिररमध्ये बघतोय, एकदा राईट साईड मिररमध्ये बघतोय. क्लच दाबला सोडला, दाबला सोडला, दाबला सोडला, दाबला सोडला. अशा पद्धतीने माझं काम पूर्ण झालं. गाडी पूर्ण थांबवायची आहे. क्लच दाबला, ब्रेक दाबला, बंद केली गाडी आणि ब्रेक वाढला. तर रिव्हर्स गिअर घेताना आपल्याला चार गोष्टी प्रामुख्याने करायच्या आहेत. त्या कुठल्या चार गोष्टी करायच्या आहेत ह्या मी तुम्हाला सांगतो. चारही गोष्टी मी तुम्हाला वेगवेगळ्या करून दाखवणार आहे आणि ह्याच चारही गोष्टी एकत्र कशा पद्धतीने करायच्या त्याही दाखवणार आहे. ठीक आहे. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट कुठली आहे बघा, आपल्याला गाडीत बसायचं आहे. माझा उजवा हात इथं आहे बघा, राईटवाला हँड मी बाहेर काढलाय आणि मुंडी पूर्ण बाहेर काढल्या. उजवा पाय ब्रेकवरती आहे, डावा पाय क्लचवरती आहे. क्लच जरा दाबतोय, जरा सोडतोय. फक्त हे करताना मला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट मुंडी बाहेर पाहिजे माझी, म्हणजे माझी नजर गाडीच्या मागच्या चाकाकडं आणि मागच्या साईडकडं, पूर्ण राईट साईड मी नजरेनं कव्हर करायला लागलोय, मान पूर्ण बाहेर काढून. मी आरशात बघत नाहीये, मी मुंडी बाहेर काढून बघतोय. हा झाला सगळ्यात पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट दाखवतो मी तुम्हाला. आता दुसरा पॉईंट तुम्हाला काय करायचा आहे, मुंडी बाहेर काढणं हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, स्टेअरिंग थोडं लेफ्टला फिरवायचं आहे, सरळ करायचं आहे, राईटला फिरवायचं आहे, सरळ करायचं आहे आणि हे अर्ध्या सेकंदात करायचं आहे. हा लेफ्ट राईट लेफ्ट राईट. बघा आता मी करतोय, गाडी माग घ्यायला लागलोय, क्लच दाबला लेफ्ट, क्लच सोडला राईट, क्लच दाबला लेफ्ट, क्लच सोडला. काय करतोय मी, स्टेअरिंग थोडं लेफ्टला फिरवतोय, थोडं राईटला फिरवतोय. ठीक आहे, हे करायचं आहे रिव्हर्स घेताना. दुसरा पॉईंट झाला हा तुमचा सगळ्यात महत्त्वाचा. आता तिसरा पॉईंट, सेम क्लच सोडायचा आहे, क्लच दाबायचा आहे, हे काय तुम्हाला माहितीच आहे. हा तिसरा पॉईंट. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चौथा पॉईंट, मुंडी बाहेर काढायची आहे, स्टेअरिंग पण फिरवायचं आहे, क्लच पण दाबायचं आहे आणि सोडायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. त्या कशा पद्धतीनं ते मी तुम्हाला दाखवतो. माझा उजवा हात बाहेर आहे, मुंडी बाहेर आहे आणि लेफ्ट हँड म्हणजे डावा हात मी कुठं ठेवला आहे बघा, सेंटरला. घड्याळाच्या पद्धतीने जर बघायला गेलात तर बरोबर बारावरती आहे, बरोबर आहे ना, नाईनवरती ठेवलाय ना थ्रीवरती ठेवलाय, बरोबर ना, बरोबर बारावरती ठेवलाय. आता इथून मला फक्त steering left right left right एवढं करत राहायचं आहे आणि गाडी मागे घ्यायची आहे. बघा एकाच वेळी मी सगळ्या गोष्टी करतोय. मुंडी बाहेर आहे, क्लच सोडला, क्लच दाबला, राईटला घेतलं सरळ केलं, लेफ्टला घेतलं सरळ केलं, सगळ्या गोष्टी कव्हर करतोय बघा मी. माझ्या हाताची पोझिशन पण बघा, क्लच दाबतोय, सोडतोय, उजवा पाय ब्रेकवरती आहे, राईटवाला पाय ब्रेकवरती आहे आणि हाताची पोझिशन पण बघा, स्टेअरिंग लेफ्टला फिरवतोय, राईटला फिरवतोय. आता हीच गोष्ट सेम जर तुम्हाला गाडी पूर्ण राईटला पाहिजे असेल, ठीक आहे, तर काय करायचं, राईटला स्टेअरिंग फिरवायचं जास्त. बघा गेली गाडी राईटला. हां, आता समजा तुम्हाला गाडी लेफ्ट साईडला पाहिजे आहे तर हे स्टेअरिंग काय करायचं, तुम्हाला लेफ्ट साईडला फिरवायचं आहे. आता गाडी मला राईटला पाहिजे आहे तर हाताची पोझिशन सेम आहे. आता गाडी राईटला जाते बघा, मी राईटलाच फिरवतोय स्टेअरिंग फक्त. याने काय होतंय, राईट साईड कव्हर व्हायला लागले माझी. ठीक आहे, आता हेच समजा गाडी राईट साईडला घेतलेली आहे मी पूर्ण, आता मला गाडी लेफ्ट साईडला पाहिजे तर मी काय करतोय, स्टेअरिंग फक्त लेफ्टला फिरवतोय. कशा पद्धतीने फिरवतोय बघा, फिरवून मी परत स्टेअरिंग सरळ करतोय बरं का, फिरवून थांबत नाही तसंच. बघा आता बघा, गाडी रिव्हर्स घेताना बऱ्याच वेळा आपल्याला प्रॉब्लेम असा होतो की गाडी उतारावरती असते बघा, त्यामुळे गाडी थोडी थोडी पुढे जायला लागते. तर ह्या पोझिशनमध्ये काय करायचं आहे, ब्रेक आणि क्लच दोन्ही पण दाबून धरायचं आहे. आणि नेहमी आपण काय करतोय, पहिला ब्रेक सोडतोय, बरोबर ना. तर ह्या वेळेस काय करायचं आहे, बरोबर उलटं करायचं आहे, ब्रेक तसंच दाबून धरायचा आहे आणि एकदम सावकाश क्लच सोडायचा आहे. आता क्लच जसं जसं आपण सोडू तसं तसं गाडी व्हायब्रेट होती बघा. हा व्हायब्रेटचा आवाज ऐकू येतोय का? बरोबर ह्या पॉईंटला हळूच ब्रेक सोडून द्यायचा, परत क्लच दाबायचा, परत ब्रेक दाबायचा, परत सेम तेच करायचं, ब्रेक सोडायचा नाही, एकदम सावकाश क्लच सोडायचा आहे, ब्रेक सोडून द्यायचा. गाडी व्हायब्रेट झाली की ब्रेक सोडायचा, जेणेकरून गाडीला पिकअप व्यवस्थित मिळतं आणि पिकअप मिळाल्यानंतर ब्रेक सोडून द्यायचा. ओके, तर मित्रांनो ही आहे रिव्हर्स घेण्याची सोपी आणि साधी पद्धत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.